नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन सायलीमध्ये दुरावा आल्याचा सिक्वेन्स चालू आहे. इतकंच नाही तर सायलीला सासूबाई कल्पनाने सुभेदारांच्या घरातून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. तर दुसरीकडे मधुभाऊंनी सुद्धा अर्जुनशी संपर्क साधायचा नाही असं वचन सायलीकडून घेतलं आहे. त्यामुळे आता काही करून सासरेबुवांचं मन पुन्हा एकदा जिंकायचं असा निश्चय अर्जुनने केलेलं मालिकात पाहायला मिळतंय. ठरलं तर मग मालिकेला नुकतीच दोन वर्ष पूर्ण झाली. या दोन वर्षात मालिकेने टी आर पीच्या शर्यतीत नेहमीच अधिराज्य गाजवलंय. ठरलं तर मग मालिका टी आर पीच्या आकडेवारीत कायम पहिल्या स्थानी असते. यावरून या मालिकेचा चाहता वर्ग किती मोठ्या प्रमाणात आहे याचा अंदाज आपल्याला येतो. याशिवाय मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या कलाकारांना सुद्धा आता पुढे काय घडणार या संदर्भातले प्रश्न विचारले जातात. ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची मध्यवर्ती भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने काही दिवसापूर्वी इंस्टाग्रामवर आस्क मी सेक्शन घेतलं. यावेळी तिला एका चाहत्याने मालिकेसंदर्भातला प्रश्न विचारला. ठरलं तर मग मालिकेत लीप येणार आहे का, याविषयी अनेक अफवा सध्या कानावर येत आहे. नेटकऱ्यांच्या प्रश्नावर जुई म्हणाली, त्या सगळ्या अफवाच आहेत. अशा बातम्या कृप बातम्यांवर कृपया विश्वास ठेवू नका. ठरलं तर मग मालिका बंद होणार, कलाकारांनी मालिका सोडली, मालिकेत लीप येणार वगैरे वगैरे या सगळ्या अफवा आहेत. मी सध्या इतकंच सांगू शकते की मालिकेत लवकरच मोठं काहीतरी घडणार आहे.